बातमी Nitesh Rane यांच्या संदर्भातील. नितेश राणेंच्या मोर्चामध्ये मराठा आंदोलक घुसले आहेत. हिंदू जन आक्रोश मोर्चाचा विरोध करणाऱ्या दहा जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. नितेश राणेंच्या एका मोर्चामध्ये मराठी आंदोलक हे घुसल्याचा प्रकार समोर आलेला आहे. हिंदू जनआक्रोश मोर्चामध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. दहा जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला असून दहा जणांना ताब्यात देखील घेण्यात आल्याची माहिती आहे.
होत असेल हा अगर अगर ते त्यांच्याशी बोललात तर बरोबर ना मी काय बिल्ला बिल्ला लावलं नाही ना हा, माझ्याकडे काय वर्दी घातलेली नाही.
हे कशा संदर्भात म्हणा जरा सविस्तर एक मिनिट पकडा हो एक मिनिट पकडा
सर मोर्चाच्या पूर्वी अनेक अ, मराठा बांधवांनी विरोध केला आहे.
मला कुठल्याही हिंदूंचे काही तक्रार नाही. शेवटी ते माझे हिंदू आहेत माझ्या हक्काचे लोक आहेत हा, माझ्या प्रेमाचे लोक आहेत त्यांच्यावर कुठलीही माझी तक्रार नाही.
सर
त्यांना पाठवणारे जे जिहादी आहेत हा, त्यांनी एक लक्षात ठेवा आमच्या किती खांद्यावर उ- बंदुका ठेवून तुम्ही आमचे हिंदूंचा विभाजन करण्याचा प्रयत्न कराल तरी आम्ही काय तुमच्यासारख्या जिहाद्यांना सोडणार नाही.
ऐक ना मोबाईल येतो तुझा थोडा मागे ये ना मागे दे ना सर, एक राजकीय प्रश्न विचारतो.
ज्या विषय असतील ते सांगा नाही तर राहू द्या. मला अतिशय चांगला प्रतिसाद आज इंद.